जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आता जे काही गुरुचरित्र पारायणला घरी बसले आहेत तर त्याची गुरुचरित्र सा पारायणाची समाप्ती कशी करायची, म्हणजे उद्यापन कसं करायचं, तर ते नक्की या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप अगदी सोप्या पद्धतीने आहे, काही अवघड नाही आहे. तर आपल्याला त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे, म्हणजे उद्यापन आहे, तर ते सातवे किंवा आठवे दिवशी करायचे आहे. म्हणजे तो जे वार येणार आहे तर ते शुक्रवार असावा किंवा शनिवार असावा. म्हणजे उद्यापनचा जी वार असतो तर ते शुक्रवार किंवा शनिवार असावा. तर बघा, सातव्या किंवा आठव्या दिवशी तर हे नक्कीच आपण उद्यापन करू शकतो. तर खरू खूप साध्या पद्धतीने आहे. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला. पारायणाच्या दिवशी आपल्याला आपल्याला जी काही सकाळी लवकर उठून सगळीकडे आपल्या घरामध्ये गोम गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या रोजची पूजा करायची आहे स्वामी समर्थांची, त्याचे अभिषेक केला तर नक्कीच चांगला आहे. तर त्या दिवशी आपल्याला लवकर स्वयंपाक पण करायचा आहे किंवा परत म्हणजे शक्यतो तुम्ही साडेदहापर्यंत लवकर आवरून घ्यायचं आहे. साडेदहाला आपल्याला आरती करायची आहे महाराजांची, दत्तगुरूंची आरती करायची आहे. तर शक्यतो तुम्ही दहापर्यंत नैवेद्य नक्कीच तयार करून ठेवा आणि त्यानंतर आरती करा. तर आपल्याला नैवेद्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. म्हणजे दत्त महाराजांसाठी एक नैवेद्य बनवायचा आहे, आपल्या कुलदेवतेचा एक नैवेद्य बनवायचा आहे आणि स्वामी महाराजांचा एक नैवेद्य आणि आपल्या गुरुचरित्र ग्रंथासाठी म्हणजे पोथीसाठी एक नैवेद्य तयार करायचा आहे. आणि बा दुसरा म्हणजे आपल्याला गायीसाठीही नैवेद्य करायचा आहे. बघा, आपल्याला गाय जर त्या दिवशी भेटली नाही तर आपल्याला कुत्रं किंवा आपण त्या गायीसाठी नैवेद्य काढून आपण तिथे पक्ष्यांना ठेवायचं आहे बाहेर, म्हणजे तुमच्या टेरेसवरही ठेवलं तरी चालतं, कारण ते नैवेद्य फक्त काढून ठेवायचं आहे बाहेर. तर आपल्याला जी काही दे आपल्या देवासमोर जी आपल्याला गुरु दत्त महाराजांचा कुलदेवतेचा जे नैवेद्य आहे आपल्या स्वामी महाराजांचा, तर ते नैवेद्य आपण घरा घरातल्या सदस्यांनी जरी ग्रहण केला तरी चालतं प्रसाद म्हणून, तर तो नैवेद्य आपण खाल्ला तरी चालतं. बरं बघा, नैवेद्यासाठी आपल्याला जी काही बनवायचं आहे तर ते साधे सिंपल पोळी भाजी भात आणि पोळी भाजी भात किंवा आपल्याला शिरा जरी केला तरी चालतं. पण आपल्याला त्या दिवशी भाजी म्हणजे घेवड्याची शेंगाची म्हणजे घेवड्याची भाजी म्हणजे श्रावणी शेंगा म्हणून असते, तर ते तुम्हाला माहितीच असेल की ते मा दत्त महाराजांना खूप आवडते आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला घेवड्याची भाजी नक्कीच करायची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला जर तुम्ही लाडू करणार असाल तर आपण बेसन लाडू केलं चालतं, मग बुंदीचे बुं म्हणजे बुंदीचा लाडू किंवा तुम्ही पुरणपोळी केली त्या दिवशी पुरणपोळीचाही नैवेद्य बरेच जण करतात गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला, तर ख अतिउत्तमच आहे पुरणपोळीचा नैवेद्य केला तर. त्यामुळे तुम्ही हा नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे आणि खरंच साधा सोपा आपल्या साध्या पद्धतीने करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला सगळ्यात शेवटचा अध्याय झाल्यावर आपल्याला स्वामीचा जप करायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे. बघा, आरती करताना कोणती करायची तर आपल्या सर्वप्रथम आपल्या गणेशांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे, आपल्या देवीची आरती करायची आहे आणि आपल्या द म्हणजे दत्ताची आणि आपल्या स्वामीची आरती करायची आहे. आपल्याला एवढे आरती केले तरी चालतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्राचा जय जयकार करायचा आहे. असा आपला जय जयकार तीन वेळेस करायचा आहे आणि त्यावेळेस आपल्याला पोथी हलवतानाही आपल्याला जय जयकार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थनाही करायची आहे. बघा, पारायण करताना ज्याही आपल्या नकळत चुका झाल्या असतील त्याची माफी मागायची आहे आणि चारही नैवेद्यांना पाणी ओवाळून नैवेद्यम समर्यापी नैवेद्यम समर्यापी असं म्हणायचं आहे. आणि या ग्रंथाचा नैवेद्य स्वतः खायचा आहे आणि ते जी काही आपल्याला गाईचं नैवेद्य जर तुम्हाला सांगितलंच आहे तर ते तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही इथं आपल्या बाजूला तर कुत्रा असेल तर त्यालाही दिलं चालतं. पण त्या दिवशी आपल्याला जर समजा आता गु उद्यापन म्हटल्यास थोडंसं आपल्याला ज जोडपं पण पाहिजे असते, म्हणजे एखादी सुवासनी पण भेटली तरी चालतं, अतिउत्तम, किंवा लहान मुलांना तुम्ही खाऊ घातलं तरी चालतं. जर ते तेही तुम्हाला मिळालं नाही किंवा एखादं जोडपं नाही भेटलं किंवा एका सुवासनं भेटले नाही किंवा तुम्हाला एखादे लहान मुलं जरी नाही भेटले तर तुम्ही त्या दिवशी आपल्या जी स्वामीच्या मठात जाऊन तुम्ही अन्नदान करू शकतो. कुठलंही धान्य तुम्ही देऊ शकतात. असं नाही आहे की ते भेटलं नाही तरी काही हरकत नाही, तुम्ही फक्त मठामध्ये जाऊन अन्नदान करायचं आहे.
तर ते आपण देवासमोर जे ग्रंथ ठेवला किंवा तुम्ही जिथं पूजा मांडणी केली आहे तर
तर हे तुमचं पारायणाची सुद्धा समाप्ती अशी छान पद्धतीने होईल. ते ग्रंथ उचलून त्याला स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळायला म्हणजे लाल वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ बघा वरद ग्रंथ असून ज्याला श्रीगुरूंनी भक्त काम कल्पद्रुम असं वर देऊन ठेवलेला असतं, कारण ते भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछले मनात ते ते साध्य होई त्वरित गुरुचरित्र ऐकता असं म्हटलेलं आहे. त्यामुळे गुरुचरित्र पारायणाची सांगता नक्कीच खूप छान करा. त्या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी छान पूजा करा, स्वामी समर्थाचं नाम जप करा, नामस्मरण करा आणि त्याची प्रा नक्कीच प्रार्थना करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार आपल्याला स्वामी महाराज आहेत.
ज्यांनी ज्यांनी हे गुरूचरित्र पारायण केलेलं आहे, जे काही घरी बसून केले, कुणी मठामध्ये केले, सामूहिक पारायण केलेलं आहे, त्याला नक्कीच पुण्यफळ न भेटेल आणि तुमचे छान असे तुमचे जी काही मनोकामना आहे तर नक्कीच पूर्ण होवो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली, अगदी सा सो साधी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
गुरुचरित्र समाप्ती तुम्हाला उद्यापन कसं करायचं आहे हे माहिती तुम्हाला कशी वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.